होतं की Mathur पलत नाही, आम्ही बैल देणार नाही या शब्दातही म्हणजे मला पण अं, आम्ही शर्यत मागे जमवली होती एक त्यांच्या भरोश्यावर. पुढे ना असं काय बोलतं का Mathur पलत नाही, आम्हाला गाडी करायची.
हं.
तुमच्या माध्यमातून एकच सांगतो, कोणालाही गाडी करायची असेल माझा नंबर. आणि अतिशय सुंदर असा गाडीला स्पीड लागला आणि अं, समोरची गाडी पण अं, एक नामवंत गाडी होती, अं, घेसरचा सैराट आणि कशेलेचा किस्मत.
हं. हं.
अं, सैराट सोबत तर अं, कधी आमची गाडी झाली नव्हती, आम्हाला अंदाज पण नव्हता का ते आमच्या अपोजिट बैल काढतील. काही इच्छा त्यांची झाली Mathur सोबत शर्यत करायची, अं, त्यांनी आपल्या अपोजिट बैल काढला, पण काही हरकत नाही, शर्यत मैत्रीपूर्ण झाली. अं, Mathur जेव्हा गाडी नसते समोर तेव्हा तो थोडा कमी पळतो, त्याच्यानुसार काही जणांना वाटतं का Mathur कमी पळतो, पण आम्हाला माहिती आहे गाडी असल्यानंतर Mathur काय करणार आणि कधी काय करणार ते आज त्यांना दिसलंच असेल.
हं. बरोबर. नमस्कार मंडळी, अ, तुमची आवडती व्हिडिओ म्हणजेच अ, शुभम दादाची मुलाखत राहुल दादाच्या फार्म हाऊसवरती आलो आहे. तर अ, राहुल दादा तर नाही, शुभम दादाची मुलाखत घेतली. तर अ, सर्वात अगोदर अगोदर करा व्हिडिओला हाईप, त्याच्यानंतर लाईक आणि एक अ, मैत्रीपूर्ण लढत झाली त्याच्यामुळे एक कमेंट सेक्शनमध्ये हार्ट होऊन जाऊ दे आपल्या Mathurसाठी आणि सुंदरसाठी. तर व्हिडिओ व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, समोरच बघताय सर्वांचा लाडका हिंद केसरी तसेच भारत केसरी Mathur. आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, नक्कीच एक मैत्रीपूर्ण लढत आणि लढत झाल्याच्या नंतर आपल्या फार्म हाऊसवरती आपला Mathur आलेला आहे. अं, शुभम दादा आणि संपूर्ण टीम आहे. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा काय सांगाल, आज एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आणि खरोखर एक अं, बोलतात ना की जेव्हा जेव्हा म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड असते ना तेव्हा नक्कीच आपला Mathur काही ना काही करून दाखवतं. आजचा नियोजन वगैरे एकदम चांगला होता, काय सांगाल?
अ, नियोजन तर आमचा म्हणजे एक आठ दिवसाआधीच झालं होतं. अ, जेव्हा उसाटण्याला मागच्या मैदानामध्ये गाडी पळाली अ, सुंदर आणि Mathur, अ, तेव्हाच आम्ही ठरवलं होतं का येत्या पुढच्या जो मैदान आहे उसाटण्याला तिथे गाडी पळवायची.
हम्म.
त्यानुसार आम्ही आज गाडी पळवली आणि अतिशय सुंदर असा गाडीला स्पीड लागला आणि अ, समोरची गाडी पण एक नामवंत गाडी होती, अ, घेसरचा सैराट आणि कशेलेचा किस्मत.
हम्म. हम्म.
अ, सैराट सोबत तर अ, कधी आमची गाडी झाली नव्हती, आम्हाला अंदाज पण नव्हता का ते आमच्या अपोजिट बैल काढतील, कारण की मी भरपूर जणांना बोललो की सैराट अ, आमच्या विरुद्ध नाही निघणार, पण काही इच्छा त्यांची झाली Mathur सोबत शर्यत करायची, अ, त्यांनी आपल्या अपोजिट बैल काढला, पण काही हरकत नाही, शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि Mathurने दाखवून दिला आज की Mathur Mathur आहे, कारण की ए, आम्ही किस्मतवाल्यांकडून पैरा मागितला होता आणि तेव्हा त्यांनी आम्हाला नकारलं होतं की Mathur पलत नाही, आम्ही बैल देणार नाही या शब्दातही म्हणजे मला पण आम्ही शर्यत मागे जमवली होती एक त्यांच्या भरोश्यावरती, त्यांनी आम्हाला तेव्हा पण डावललं की आम्हाला नाही जमणार, पण आज बादशानी Mathur काय आहे आज त्यांना दाखवून दिलं, Mathur Mathur आहे, त्याचा नाद कधी करायचा नाही.
हम्म. शंभर टक्के दादा, आज आपण बघतोय Mathur एवढं पळतोय, एक नंबरमध्ये कायम शर्यती करतोय, तरी पण पैऱ्याला असं
अं, विषय असा आहे सुरेश भाऊ, तुम्हाला सांगतो, Mathurचं अं, गणित थोडं वेगळं आहे, कारण की आजपर्यंत त्यांनी कोणालाच अंदाज लागून दिला नाही. अं, Mathur जेव्हा गाडी नसते समोर तेव्हा तो थोडा कमी पळतो, त्याच्यानुसार काही जणांना वाटतं का Mathur कमी पळतो, पण आम्हाला माहिती आहे गाडी असल्यानंतर Mathur काय करणार आणि कधी काय करणार ते आज त्यांना दिसलंच असेल.
हम्म बरोबर. दादा, पेरा टाकल्याच्या नंतर म्हणजे सगळी इंस्टावरती पण कमेंट्स आल्या की आज Mathur पळत नाही, Mathur पळत नाही, पण अं, शेवटी बोलतात ना पेऱ्याला अंदाज लावायचा नाही, काय सांगताय?
शंभर टक्के भाऊ, कारण की मी बोललो ना फेऱ्याला Mathur म्हणजे गाडी समोर नसल्यानंतर अं, पळायलाच नाही मागत. अं, कोणताही बैल घाला तुम्ही, तीन नंबरचा बैल घाला, चार नंबरचा बैल घाला, त्याच्या पण कमी पळतोय Mathur फेऱ्याला, असं त्याचं सिस्टम आहे.
हम्म
आणि शर्यतीला आज समोरची एक नंबरची गाडी होती, पण त्याने काय आहे Mathur ते दाखवून दिलं.
अं, दादा आज बघा अं, संपूर्ण अड्डा जेव्हा म्हणजे Mathurची शर्यत झाली ना, म्हणजे एवढा अड्डा जल्लोष नाही करत, आवाज नाही करत, पण जशी शर्यत सुटली ना तिथपासून अं, म्हणजे एक जल्लोष चालू होता आणि कंटिन्यू ओरडत होतो, म्हणजे एक त्या शर्यतीसाठी सगळी जण थांबलेली. Mathurची शर्यत म्हणजे आपण बघतोय की लवकर शर्यत जमवतो आणि लवकर शर्यत करतो. आज अं, शर्यत जमून थोडासा उशीर झाला सुटायला.
अं, कारण की खाली पण भरपूर गाड्या होत्या, त्याच्यामुळं थोडा टाइम झाला आज सुटायला. आणि Mathur म्हटल्यानंतर आज सहावी सीझन आहे Mathurची, अं, एक नंबरमध्ये पळतो. एक कोण कोणा जे कोणाला जमलं नाही ते आज आम्ही केलंय, कारण की घाट असो या मुंबई, अं, दोन्हीकडे सेम दरारा ठेवलाय आणि जिथं पण जाईल तिथं Mathur घाटावर तरी गे-, घाटावर तरी गेला, जेवढी टॉपची मैदान असतील, मोठी मैदान असतील, तेवढ्या मैदानामध्ये गुलालात राहिलाय कंटिन्यू.
हम्म
आणि मुंबईला पण असेल कंटिन्यू, म्हणजे बिनजोड खेळतो, एक नंबरची असो गाडी, कोणती पण गाडी असो, प्रत्येक गाडीला टप्पा देतो आणि चांगला असं प्रकारे पळतो आणि चांगला असं गुलाल घेतो.
हम्म अं, दादा आता आपण बऱ्याचशा गाड्या बघितल्या, म्हणजे आपण त्याला अं, बोलू शकत नाही की किती नंबरच्या गाड्या आहेत, पण बऱ्याचशा गाड्या आहेत की ज्या म्हणजे एकदम टॉपमध्ये बिनजोडला पण नसतात, त्याच्या वेळी बरेच वेळा आपले हार हो- हार होत असतं. पण हा Mathur असा आहे का जेव्हा जेव्हा आपल्या मालकाच्या इज्जतीचा प्रश्न असतो ना तेव्हा तेव्हा काही ना काही वेगळंच करून दाखवतो. काय सांगाल?
शंभर टक्के, कारण की काय आहे, बैल आम ब- बैलाच्या चुकीमुळे तर कधी हार होत नाही, कारण की आमचं नियोजन कधी चुकलं तरच हार होते आणि त्याच्यामुळेच गाड्या पडलेल्या आहेत.
हम्म
आणि आज Mathurने दाखवून दिलं Mathur Mathur आहे, कारण की भरपूर जणांचे म्हणजे काय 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 आम्हाला तर नाही कोण बोलत, पण आमच्या सोबत जेवढे आता मंडळी आहे तेवढ्यांना असं काय बोलतं का Mathur पळत नाही, आम्हाला गाडी करायची.
हम्म
तुमच्या माध्यमातून एकच सांगतो, कोणालाही गाडी करायची असेल माझा नंबर आहे, मला कॉल करा, शंभर टक्के शर्यत केली जाणार.
ओके
कोणी पण असो फक्त फोन करा, Mathur सोबत गाडी करायची, शंभर टक्के आम्ही कधीही रेडी आहे.
दादा, बऱ्याच वेळा आता तुम्हाला पण बोलत असतील की नाव देत नाही, आणि आज नाव दिला आणि लगेच अं, शर्यत जमली, काय सांगाल?
नाव देत नाही म्हणजे आम्ही संयमाने खेळतो, शांत आणि संयमाने खेळत असतो, कारण की याच्या आधी आम्ही प्रत्येक वेळी नाव देत प्रत्येक वेळी नाव देत आलो.
हम्म
आज पण दोन गोंड्यावरती मैदानामध्ये नाव होता, त्यांनी एक गोंड्यावरती फिरवला, आणि पहिले पण जमली होती शर्यत, ती कॅन्सल झाली आणि नंतर ही यांनी नाव फिरवलं.
हम्म
अं, प्रत्येक अं, म्हणजे जसं आम्ही सिच्युएशन बघून खेळत असतो, कारण की घाई आम्हाला कोणत्याच गोष्टीची नाही, कारण की Mathurने आमच्या सर्व म्हणजे सर्व इच्छा पूर्ण केलेली आहेत आणि त्याच्याकडून आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही का ही गाडी मारली पाहिजे का या बैलाला हरवलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही जातच नाही मैदानात.
सगळ्याच इच्छा. हम्म.
आम्ही फक्त गुलालासाठी जातो. आता एकवीस हजारावर पण असेल कोणाचं नाव किंवा कमीवर पण असेल तरी आम्ही गाडी खेळतो, कारण की आम्हाला फक्त गुलाल पाहिजे. बाकी त्यांनी सर्व अपेक्षा आमच्या पूर्ण केलेल्या आहेत.
शंभर टक्के. दादा बघा ना, Mathur जेव्हा जेव्हा मैदानात येताना खूप लांबून लांबून प्रेक्षक येतात, कोणी कोणी तर अं, घाटावर येतात, बरीचशी लोक म्हणजे कोकणामधून येतात. आज देखील बरीचशी पब्लिक Mathurला बघण्यासाठी, कारण का मागच्या बाईटमध्ये तुम्ही सांगितलेले का उसाटणा मैदानामध्ये Mathur दिसू शकतो, तर तेच ऐकून बरीच जण कोकणामधून पण आलेली. काय सांग?
हो, शंभर टक्के, कारण की जेवढे Mathurचे कोकणामधील फॅन आहेत तेवढे आज भरपूर आले होते आणि घाटावरची पण म- मित्रमंडळी आहे, भरपूर जण आले होते. आणि हे Mathur ज्या दिवशी मैदानात काढतो त्या दिवशी आवर्जून सर्व जेवढी आमची मित्रमंडळी आहे तेवढी येत असते शर्यत बघण्यासाठी.
हम्म.
आणि Mathur कधीच कोणाला नाराज करत नाही. ते आले होते आज तेवढ्यांना खुश केलं. आणि आमची पण जेवढी आज टीम आहे, जय आहे, गौरव आहे, भाऊ आहे, म्हात्रे, विजय सालवे, म्हणजे जेवढे आई आहे, दोस्ती ग्रुप घेसरचे प्रथमेश आहे, आमचा बुवा आहे, म्हणजे आमची टीम आहे सर्व ही एक जीवाभावाची, कधी कोणाला नाराज करत नाही आणि सर्वांना खुश ठेवतो.
हम्म. हम्म.
आमचा अक्षय मडवे आहे, अभिदादा आहे, म्हणजे जेवढी आमची टीम आहे अं, सर्व जीवाभावाची टीम आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचं मेन दादा आहे, दादांच्याच म्हणजे प्रत्येक अ, सल्ल्याने आम्ही चालत असतो. दादांना फोन केला होता शर्यत जमल्यानंतर का असं असं नाव फिरवलंय, दादा पण तेच बोलले का सैराटवाले आपल्या अपोजिट बैल देणार नाही, कारण की आपले संबंध आहेत चांगले, या त्याच्यामुळे देणार नाही.
संबंध चांगले आहेत.
आम्हाला पण म्हणजे थोडा पण हे नव्हता का सैराट आमच्या विरुद्ध निघेल, पण त्यांनी काढला, त्यांची इच्छा.
हम्म.
अं, शर्यत अं, मैत्रीपूर्ण झाली आणि चांगली अशी गाडी झाली आणि अं, Mathurने गुलाल घेतला.
गुलाल केला. दादा आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता, कारण का बघा जेव्हा जेव्हा आपण अं, गाडी काढत होतो ना, प्रत्येकाच्या म्हणजे चेहऱ्यावरती एक चिंता वाटत होती, म्हणजे अं, तुम्ही कॉन्फिडन्स होता, तुमच्या चेहऱ्यावरती कॉन्फिडन्स पूर्ण दिसत होता, पण अं, आपल्या सोबतचे जे सवंगडी असतात ना, कुठं ना कुठं तरी एक मनामध्ये, कारण का समोरची गाडी पण एक नंबर पळत आहे आणि आपला Mathur तो पळतोय, पण अं, कुठं ना कुठं तरी एक वाटत होता की काय होईल काय होईल, नक्की काय सांगाल?
कॉन्फिडन्स तर होताच, कारण की आज Mathurला सहाव सहावी सीझन आहे. मी त्याला म्हणजे माझ्या मुलाप्रमाणे सांभाळला, एकदम म्हणजे भरपूर जपलाय त्याला, कधीच त्याला कोणत्याही गोष्टीची कमी नाही पडून दिली.
हम्म.
अं, त्याच्यामुळे मला त्याच्यावर विश्वास होता. आणि का विश्वास होता, कारण की आम्हाला किस्मतवाल्यांनी का पैऱ्यासाठी नाही बोललो होतं, म्हणून त्याला एकच सांगितलं होतं, फक्त एक गाडी मार बस, आमची इच्छा पुरी झाली आज. त्यांनी ते करून दाखवलं, कारण की वाघाला आजपर्यंत कधी कोण नाही नव्हता बोलला पैऱ्यासाठी, फक्त त्याही नाही बोलले होते, त्यांना आज दाखवून दिला आमचा Mathur काय ते.
बरोबर दादा, आज आपण बघतोय एवढी म्हणजे अं, सगळी बैल एकच होते मध्ये पळालेली आहेत. अं, सैराट पण पळालेला आहे, किस्मत पण पळालेला आहे. म्हणजे दादाची पण इच्छा होती, दादा नेहमी बाईटमध्ये बोलत असतात माझी ठराविक नंदी आवडते आहेत. एक किस्मत झाला, घोटचा सर्जा झाला, इवन भुंगाचं नाव घेतात, सोन्याचं नाव घेतात. म्हणजे प्रत्येक नंदी कुठेतरी अं, आपला आवडतीचा आहे, त्याच्यामध्ये पळायची इच्छा एक जाग सांगत असतात.
आम्ही आता दादा पण प्रत्येक बाईटमध्ये बोलत असतो की मला जो नंदी वाटेल त्या नंदीला आम्ही समोरून फोन करतो का पहिल्यासाठी आम- आम्हाला पळायचंय.
हम्म.
अं, त्याच नुसार आम्ही त्यांना पण फोन केलं होतं, पण अं, जाऊ द्या, काय कारण असतं, त्यांची इच्छा होती Mathur पळत नाही.
हम्म.
आज अं, Mathur कसा पळाला तो त्यांना दिसलाच असेल. अं, आणि Mathurबद्दल काय क- बोलावं तेवढं कमी आहे, कारण की त्याने आमच्यासाठी खूप काय केलं आणि खूप अं, नाव उंचावर नेऊन ठेवलंय. आणि Mathurला हरवण्यासाठी भरपूर जण एकत्र येतात, पण आजपर्यंत कोणाचाच पत्ता चालून दिला नाही आणि याच्या पुढे पण देणार नाही.
दादा असं काय आहे त्याच्यामध्ये? बघा जेव्हा जेव्हा म्हणजे तो बोलतो ना मालकाची इज्जतीचा प्रश्न असू द्या किंवा एक आटीतटीची लढत असते ना, छोट्या मोठ्या लढती म्हणजे होतच राहतात, त्याच्यामध्ये हार जीत होत राहतं, पण आटीतटीची लढत कधी सोडत नाही तो.
अं, आता ते म्हणजे काय आहे त्याचं अ, एक म्हणजे काय बोलतात अ, देवाने वेगळीच काय किमया घडवलेली आहे. कारण की Mathur अ, जेव्हा पण आमच्या अस्तित्वाचा प्रश्न असतोय तेव्हा आम्हाला म्हणजे कधीच मान खाली घालून दिली नाही त्याने. आणि अ, तो दाखवून देतो मी काय आहे आणि काय करू शकते, तेच आज अ, त्याने केलं.
अ, दादा आता मी अ, घोट सर्जाची एक मुलाखत घेतली का एक म्हणजे अगोदर ही लढत होणारच होती, म्हणजे अ, म- Mathur वर्सेस घोट सर्जा, एक भाऊ भाऊ, पण त्यांनी सांगितलं की आपल्याला ही लढत करायची नाहीये, म्हणजे नाव फिरलेलं, पण अ, एक अ, मैत्रीचं नातं किंवा एक आपण एका सोबत असतो हे कुठं ना कुठेतरी दाखवून दिलंय. सर्जाबद्दल काय सांगाल?
अ, सर्जा काय, सर्जा आमच्या घरातलाच नंदी आहे. अरुणदा असेल, जगदीशदा असेल, कारण की जगदीशदा पण मला बोलला आपला बैल आहे त्याला का शर्यत आपण कॅन्सल करू, आपली अ, शर्यत नको, आपण जवळचे आहे आणि आपले संबंध चांगले आहेत. अ, आणि अरुणदा पण बोलला आपली गाडी होणार नाही, आणि दोघांनी बोलले, त्याच्यानंतर ती गाडी आम्ही कॅन्सल केली.
हम्म. दादा आज गुलाल अ, होत होता, लाईव्ह बंद होती, राहुल दादाचे कॉल चालू असतील, शरद झाल्या झाल्या काय झालं दादांशी संभाषण?
हो दा शर्यत मी ग- झेंडा दिसल्या दिसल्या पहिला दादांना कॉल केला, गाडी झाली, कारण दादा पण जाम खुश होते. अ, का, का खुश होते तर अ, कधी आम्हाला म्हणजे बोलायचं नाही पण बोलतो, कधी आम्हाला कोण नाही नव्हता बोलला पहिल्यासाठी, फक्त पहिल्यांदा हे नाही बोलले होते, त्याच्यासाठी दादा पण जाम खुश होते आणि आम्ही पण आमची जेवढी टीम होती म्हणजे भरपूर खुश होतो आज का आम्हाला ज्यांनी नाकारलेलं त्यांना दाखवून दिलं Mathurने काय आहे ते. मी
अ, नक्कीच दादा आज अ, सोबत सुंदर पळाला, पब्लिकचा एकदम ठाम बैल, सुंदर बद्दल काय सांगाल? कारण का त्यांचं पण असं होतं ना की Mathurमध्ये पळाला अ, आणि त्याच्यानंतर एक शर्यत हरला, पण त्यांना कुठं ना कुठेतरी लोकांनी ट्रोल केलं की तुमचा बैल पळत नाही आणि पब्लिकला कुठेतरी अ, नाही करत, तुम्ही फक्त हवाबाजी करताय, काय सांगाल?
अ, सुंदर सुंदर आहे, कारण की सुंदर पण अतिशय सुंदर पळतोय दोन्ही साईड पब्लिकनं. आणि त्या दिवशी त्यांचा बैल अ, त्यांनी उजवीनं बाहेरनं घातला होता.
अ, ते मला बोलले का काय पहिलंच अ, मैत्री संबंधाचे नाते होते, त्याच्यामुळे शब्द दिला होता बाबांनी का त्यांना बैल, त्याच्यामुळे बोलतो आम्ही पलवला, नाहीतर आम्ही बैल डावीनच डावीनच जास्त वेळेला पलवतो.
हम्म. हम्म.
पण झाली शर्यत, काय ट्रोल ट्रोल करणाऱ्यांना काय ते कामच आहे त्यांचं.
हम्म.
पण अ, खरी जो मेहनत घेतोय, जो कष्ट करतोय बैलाच्या मागे, त्याला कळतोय म्हणजे काय आहे काय नाही. आणि जो म्हणजे आज एवढं सर्व करतोय ना, अ, जो म्हणजे आता ज्याचा बैल एक नंबर मध्ये पळतोय त्याला किती मेहनत करायला लागतं, काय करायला लागतं, तो करतोय त्यालाच कळतोय.
हम्म.
ते बाकीचे ट्रोल करणाऱ्यांना काय घरी बसून फक्त मेसेज टाकायचे, पण ज्यावेळी गोट्यावर सकाळी उठून काय करायला लागतंय आणि संध्याकाळी काय करायला लागतंय ते त्यांना माहितीच नसतोय.
शंभर टक्के. शंभर टक्के.
त्याच्यामुळे पहिले एखादा बैल घ्या, त्याची मेहनत करा आणि पलवा, मग अ, दुसऱ्या नंदीला ट्रोल करा.
दादा आज बघायला गेलं तर ते म्हणजे दोन नंबर तीन नंबर ते स्वतः बोलले दोन नंबर तीन नंबर मध्ये आम्ही बिनजोडला नव्हतो केलं, पण आज कुठं ना कुठं तरी बिनजोडला खेळतोय. Mathur मध्ये चा- पळाल्याच्या नंतर एक फेम भेटली आणि एक आनंद भेटला, सर्वांचा प्रेम भेटला आणि त्याच्यानंतर एकदा नाही तर दोनदा पळून चांगले चांगला गुलाल केला. काय सांगाल?
अ, दोनदा म्हणजे अजून अ, पुन्हा ही गाडी तर काय आमची गाडी शंभर टक्के अजून अ, पुन्हा एकदा पळेल आणि आमची शर्यत पण जमलेली आहे अ, बटर सोबत, कामोटवाल्यांच्या सोबत. ती शर्यत सुद्धा त्यांना पण खेळायची इच्छा आहे भरपूर आणि ती शर्यत सुद्धा लवकरच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी, कारण की त्यांची पण भरपूर इच्छा आहे अ, ती शर्यत करायचे करण्यासाठी, कारण की मला भरपूर वेळेला कॉल झाले त्यांचे.
हम्म.
पण अ, ती शर्यत येत्या काही दिवसामध्ये अ, प्रेक्षकांना दिसेलच आणि ती शर्यत सुद्धा आमची मैत्रीपूर्ण जमलेली आहे. ती शर्यत पण आम्ही लवकरच खेळणार आहे.
अ, दादा अगोदर बघा आपण अ, एकदम अ, ज्या शर्यती खेळायचो बिंदास आणि एकदम एक ओपनली खेळायचो. आता बघतोय आपण म्हणजे चांगले दिवस आलेत, कुठं ना कुठं तरी आपल्याला चांगल्या चांगल्या शर्यती करायला भेटतात आणि बरेचसे म्हणजे अगोदर थोडीफार प्रमाणात असं असायचं की म्हणजे कोणाशी भांडण होईल किंवा काय होईल, पण उसाटण्याचं मैदान किंवा कमिटी बोललं तर एक चांगलं म्हणजे एक हे करत असतं. काय सांगाल?
अ, भांडणाचा तर काय विषयच नाही, कारण की आम्ही आमची घरची जेवढी फक्त सात आठ दहा पोरं आहेत तेच असतो सोबत आणि आम्ही स्वतःहून कधी कोणाच्या अंगावर जात नाही.
हम्म.
कोणी अंगावर आलं तर आम्ही पण शिंगावर घेतल्याशिवाय सोडत नाही.
हम्म.
अ, त्याच्यामुळे भांडणा बिंडणाचा काही विषयच नाही. आणि आमची सर्व लहान लहान मुलं असतात. आज बघा तुम्ही पण बाईटमध्ये जेवढी आहे म्हणजे आमचा गौरव झाला. हे सर्व सगळी म्हणजे आमची एक टीम आहे. अ, दादा तर आता जरा विलक्षण असल्यामुळे काय मैदानात येत पण नाही आणि या जेवढी गँग असते आम्ही काय भांडणाचा आमचा विषयच नसतो.
बरोबर. हम्म.
जसं आहे म्हणजे चाललंय तसंच चालून देतो. आणि आमची आज Mathur असेल, सर्जा असेल, अ, दोन्ही पण नंदी चांगले पळतात आणि त्याच्यामुळे आम्ही फक्त हा नाद गुलालासाठी करतो आणि जी पण जेवढी पोरं दादाच्या नावासाठीच करत असतो प्रत्येक गोष्ट. अ, त्याच्यामुळे भांडण करायचा कुठेच काही विषय नसतो.
अ, दादा जास्त वेळ नाही घेणार. आता बघा Mathur अ, बिनजोडला पण टॉपमध्ये पळायला लागला, घाटामध्ये पण टॉपमध्ये पळतंय. अ, मध्ये दुखापतीमध्ये असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी झाल्या नाही, पण प्रेक्षकांसाठी कुठे ना कुठेतरी Mathurला आणतच असता तुम्ही मैदानामध्ये.
आता Mathur बिनजोडला पळेल का पाच तारखेसाठी निघेल?
अ, Mathur अ, बघूया आता जी जी आमची शर्यत जमलेली आहे ती जर रविवारी झाली तर बिनजोडला दिसेल. त्याच्यानंतर अ, पाच तारखेला वडकीच्या मैदानात अ, दिसेल, कारण की वडकीला पण टॉपचंच नियोजन आहे. अ, आमची <laughs> लाडकी जोडी पळण्याची शक्यता आहे. बघूया अ, कसं काय नियोजन आहे. दादांनी नियोजन केलेलं आहे.
हम्म.
अ, सर्वांचे म्हणजे आमची जोडी लाडकीच पळणार, कारण की बघा तुम्ही मैदानात.
दादा, बरीचशा ग्रुपला पण पडते पडल्यात का ही ही जोडी पळणार आहे, ही जोडी पळणार आहे, पण नक्की काय थोडीशी हिंट द्या ना काहीतरी, अगोदर जोडी पळालेली आहे का?
अ, अ, बघू आता दा दादांनी नियोजन केलं म्हणजे आमची चर्चा झालेली आहे का असं असं पैऱ्याचं नियोजन चाललंय. तो पैरा म्हणजे सर्वांचा आवडता नंदी आहे आणि एकदम म्हणजे टॉपचा नंदी आहे. अ, दिसेलच पालताना. आता तुम्हाला हिंट नाही देत मी, पाच तारखेला दिसेलच का कोणता नंदी आहे.
<laughs> ठीक आहे, चालेल दादा. आज बघा दादा नसतात तरी पण सभोवताली हे Mathur फॅन्स असतील किंवा तुमच्या सोबतची सगळी सवंगडी कुठं ना कुठं तरी दादाची कमी भरून काढतात, सगळ्यांना कुठेतरी आनंदी देतात, पण दादा मैदानात असल्यावर एक वेगळाच आनंद असतो, काय सांगाल?
अ, दादा नाही तर आम्हाला म्हणजे दादा आज जेव्हा मैदानात असतात तेव्हा मा- म्हणजे माझ्यावरती काही ताण नसतो कुठल्या गोष्टीचा, कारण की दादा सर्व गोष्टीकडे लक्ष देत असतो. ड्रायव्हर असेल, अ, सुट्टी असेल किंवा अ, झुपण्याचा असेल, दादा नसल्यानंतर सर्व मलाच बघायला लागतो.
हम्म.
आणि माझी सा जेवढी आमची टीम आहे तेवढं सर्वजण प्रत्येक जणाला काय काम असेल प्रत्येक जण प्रत्येक काम दिलेला अ, व्यवस्थित पार पाडत असतो. त्याच्यामुळेच आज आम्हाला म्हणजे दादा नसला तरी व्यवस्थित आमचं चालतंय.
हम्म. दादा बघा, सगळीजण नंदींकडे बघत असतात, सुट्टी मेकरकडे बघत असतात, पण कुठं ना कुठं ड्रायव्हरचा पण या क्षेत्रामध्ये एक मोठा रोल आहे. आज सूरज ड्रायव्हर बसलेला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
अ,
कारण का जेव्हा जेव्हा आपला Mathur पळत असतो ना, सूरज ड्रायव्हरला प्राधान्य असतं आपल्या मुंबई बिनजोडमध्ये.
अ, सूरज ड्रायव्हर म्हटल्यानंतर सूरज ड्रायव्हर माझा भाऊच आहे, कारण की प्रत्येक वेळी मला पण सूरजवरती खूप विश्वास आहे. भरपूर जण बोलतात का म्हणजे सूरज अ, गाडी काही जण बोलतात का व्यवस्थित नाही पळवत, पण मला माहिती आहे अ, सूरज कधी काय करू शकते त्याचा अंदाज पण कोणाला लागणार नाही, कारण की जी गाडी मरत नसेल ती गाडी सूरज अ, बसल्यानंतर शंभर टक्के मारतो. आणि आज मी त्याला पहिलेच सांगून ठेवलं होतं का सूरज आज तुला गाडीवरती बसायचे, जास्त म्हणजे गाडी पळवत राहू नको, दम अ, दमला तर नंतर गाडी दुसऱ्या कोणत्या गाडीवरती बसू नको.
हम्म. दादा बघा, त्याच्या सूरज ड्रायव्हरवरती तुम्हाला किती विश्वास आहे?
अ, शंभर टक्के मला सूरज ड्रायव्हरवरती विश्वास आहे, कारण की ज्यावेळी Mathur मैदानात असतो मी त्याला आधीच कॉल करतो का सूरज आज आपला बैल आहे, अ, जास्त काय धावपळ करू नको, Mathurवरती तुला बसायचं आहे. कारण की सूरज असं आहे, एक फोन केल्यानंतर अ, दुसरे ड्रायव्हर कधी फेरायला येत नाही, पण सूरजला मी कधी पण एक कॉल केला, आपला कोणताही नंदी असो घरातला, अ, प्रत्येक वेळी म्हणजे फेऱ्यासाठी येतो, कुठे कुठेही असू द्या अ, मैदान, तिथे मग सूरजला फोन केल्यानंतर एका फोनवरती फेऱ्यासाठी पण येतो.
हम्म. हम्म.
बाकीचे ड्रायव्हर कधी फेऱ्याला बसत नाही, पण सूरजचं असं काहीच नाही का मला. आता मागच्या मैदानामध्ये जेव्हा गाडी झाली Mathur आणि सुंदर, तेव्हा आंबेशिवचा कुणाल ड्रायव्हर होता, पण असं नाही त्याच्या आधी म्हणजे फेऱ्याला सूरजला बसवलं होता, पण तो का असं बोललं पण नाही का फेऱ्याला मला बसवलं आणि नंतर कुणाला, असं काहीच नसते त्याचं कधी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अ, एक फोन केल्यानंतर एका फोनवरती कुठल्याही मैदानात सूरज हजर होते.
हम्म, दादा मागे बघताय सर्जा एकदम अं, शिंगाव माती घेत, काय लक्षणं दिसतात का Mathurची त्याच्यात?
हा, शंभर टक्के, कारण की सर्जा काय झालंय आता थोडंसं पाय जरा चोरले होते, आम्ही त्याला याच्या कोब्यावरती पलवलं होता, त्याच्यामुळे थोडंसं चोरलं होतं सर्जा.
हम्म, हम्म.
पण आता दोन दिवसाचा तीन दिवसा गॅप झालाय, फुल फवाऱ्यामध्ये आहे.
<laughs> बघा ना नुसतं माती घेते.
हा रविवारी अ, त्याचं पण नाव सोडणार आहे आता रविवारसाठी, आणि चांगली अशी प्रेक्षणीय त्याची पण बिनजोड खिडकाळी मैदानामध्ये दिसणार पलताना.
हा. अं, दादा सगळी जण विचारतायत की म्हणजे दोनच नंदी काय आणतात, इतर नंदीबद्दल अपडेट द्या ना, बाजीला का नाही आणत, कॉकटेलला का नाही आणत?
अ, आपले सर्व नंदी आहेत आणि बाजी पण आहे, कॉकटेल पण आहे, सर्व आपले एकदम ओके आहेत नंदी. पण काय आहे आता शंभर टक्के वरती.
पळतायत का वरती पळतायत?
आता कॉकटेलने पण त्या दिवशी त्यांच्या तिकडे दोन नंबर केला, बाजी पण मैदानाला नेला होता, पण सुट्टीला थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे गाडी लॉबी झाली.
हम्म, हम्म.
पण सर्व नंदी आहेत आपले आपल्याच दावणीला आणि सर्व नंदी चांगले पळतात. पण काय आता दोन नंदी चांगले फॉर्म मध्ये आहेत, त्याच्यामुळे दोघांकडे व्यवस्थित लक्ष जाते आणि दोघांचं नियोजन एकदम पद्धतशीर होते.
हम्म, हम्म, हम्म.
आता मागच्या मैदानामध्ये सर्जाला नेला होता, या मैदानामध्ये Mathurला नेला होता, आता पुढच्या मैदानामध्ये सर्जाला नेऊ, नंतरच्या मैदानामध्ये Mathurला नेऊ, असं आम्ही एक एक बैल अं, म्हणजे गॅपने काढत असतो आठ दिवसाच्या चार दिवसाच्या.
हम्म.
त्याच्यामुळे दोन नंदीकडे व्यवस्थित लक्ष राहतो आणि व्यवस्थित नियोजन होते.
दादा अ, वेल अ, खूप झालाय. जाता जाता आपल्या आया आर पी ग्रुप बद्दल बोला ना, कारण का त्यांची कुठून कुठेतरी मेहनत आज खरोखर अ, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अ, क- करून दाखवतायत आणि गुलाल देऊन जात आहे. काय सांगा?
आर पी ग्रुप म्हणजे आमचा सर्व जीवाभावाचा ग्रुप आहे, कारण की सर्वजण जोडलेले आहेत नातेसंबंधी. अं, प्रत्येक जणाचा दादावरती जीव आहे आणि अं, Mathurवरती जीव आहे आणि सर्जावरती. प्रत्येक जण दादाच्या नावासाठी म्हणजे प्रयत्न करत असतो आणि मेहनत करत असतोय. अं, सर्व जीवाभावाची आमच्या आर पी ग्रुपची पोरं आहेत आणि सर्व नेहमी म्हणजे अं, काय झालं Mathurला आजारी असल्या काय झालं, अं, प्रत्येक जण आवर्जून येत असतो फार्म हाऊसवरती आणि लक्ष देत असतो.
हम्म. आणि कॉल किती येत असतात तुम्हाला आरपी ग्रुपचे संपूर्ण भारत भारतभरातून?
भरपूर कॉल, भरपूर जणांचे कॉल येत असतात मैदान. आम्ही तर अक्षरशः दोन दिवस फोन आता बंद ठेवला होता, माझा जो नंबर आहे तो दोन दिवस बंद ठेवलेला, कारण की फेऱ्यासाठी पण भरपूर जणांचे फोन येतात. पण आता विषय असा झालाय का प्रत्येक जणाचे आपले संबंध चांगल्या पैकी जोडलेले आहेत, त्याच्यामुळे कोणाला हो बोलायचं आणि कोणाला नाही बोलायचं तेच कळत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे मी दोन दिवस झाले फोन बंद ठेवला होता की एवढे फोन येतात.
अं, का असं झालंय, आता बघूया. दादा आमचा असा विचार झालाय का Mathurला फेरा फेरा नाही काढायचा, डायरेक्ट पळवायचा, कारण की एकाला दिला एकाला नाही दिला प्रत्येकाला राग येतोय.
बरोबर.
त्याच्यामुळे आता असं ठरवलंय, दादाचं माझं बोलणं झालंय का फेरा मारायचंच नाही, डायरेक्ट पळवायचं काय असेल ते.
अ, नक्की दादा, शुभेच्छा आजच्या गुलालासाठी. असाच गुलाल Mathur घेत राहू दे आणि तुमचं नाव, आर पी ग्रुपचं नाव असंच कायम गुलालात ठेवून दे आणि संपूर्ण भारतभरात तर झालंय, जगभरामध्ये होत. धन्यवाद.
Thank you.